नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, आपल्या महाराष्ट्र राज्यात चार मार्च दोन हजार पंधरापासून महाराष्ट्र प्राणी रक्षण सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव लागू करण्यात आला आहे आणि या कायद्यानुसार संपूर्ण गोवंशीय प्राण्यांच्या कत्तलीवर प्रतिबंध करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकामासाठी, ओझी वाहण्यासाठी व पैदाशीसाठी उपयुक्त नसलेले गोवंशीय बैल व वळू यांच्या कत्तलीवर बंदी घालण्यात आलेली आहे. परिणामी कालांतराने शेती व दूध यासाठी अनुत्पादक असलेल्या गोवंशीय पशुधनाच्या संख्येत वाढ होणार असून या सर्व पशुधनाचा सांभाळ किंवा संगोपन करणे आवश्यक ठरणार आहे. आणि त्यासाठीच आपल्या सरकारने गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजना ही अंमलात आणलेली आहे. आता नेमकी ही जी योजना आहे, या योजनेचे नेमके उद्देश काय आहेत? गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजना ही नेमके कोणत्या कारणासाठी राबवायची आहे किंवा कशी राबवायची आहे, याचे उद्देश आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, या योजनेचे मूलभूत उद्देशांमध्ये दुग्धोत्पादनास, शेतीकामास, पशुपैदाशीस, ओझी वाहण्याच्या कामास उपयुक्त नसलेल्या किंवा असलेल्या गाय, वळू, बैल व वय झालेले गोवंश यांचा सांभाळ करणे, उक्त पशुधनासाठी चारा, पाणी व निवाऱ्याची सोय उपलब्ध करून देणे, गोवर्धन गोवंश सेवा केंद्रामधील पशुधनासाठी आवश्यक असलेल्या वैरणीसाठी वैरण उत्पादन कार्यक्रम राबवणे, गोमूत्र, शेण इत्यादीपासून विविध उत्पादने, खत, गोबर गॅस व इतर उपपदार्थांच्या निर्मितीस प्रोत्साहन चालना देणे हे मूलभूत उद्देश असून विविध विभागाच्या किंवा संस्थांच्या सहकार्याने पशुसंवर्धन विषयक उपक्रम राबवणे. मग यामध्ये राज्याच्या पशुपैदाशीच्या प्रचलित धोरणानुसार देशी गाईच्या जातींचे संवर्धन व त्यांच्या संख्येत वाढ होण्याकरिता संस्थेकडील देशी तसेच गावठी गायींमध्ये शुद्ध देशी गाईच्या जातीच्या वळूचे वीर्य वापरून कृत्रिम रेतन करून घेण्यात यावे. वरीलप्रमाणे कृत्रिम रेतनाने पैदास झालेली नर वासरे महाराष्ट्र पशुधन विकास मंडळाच्या मागणीनुसार गोठीत रेतन प्रयोगशाळेसाठी नाममात्र दराने उपलब्ध करून देण्यात यावीत. वरीलप्रमाणे कृत्रिम रेतनाने पैदास झालेली उर्वरित नरवासरे व कालवडी यांचे मागीलप्रमाणे मागणीप्रमाणे शेतकऱ्यांना विक्री करण्यात यावी. संस्थेमधील पशुधनामध्ये आंतरपैदास झाल्यास निर्माण होणाऱ्या नर, वासरे, कालवडी यांची वाढ खुंटणे, कालवडी उशिरा माजावर येणे, वेळीच गर्भधारणा न होणे, गर्भपात होणे इत्यादी विपरीत परिणाम होऊ शकतात. हे टाळण्यासाठी संस्थेमधील वळूंचे खच्चीकरण करण्यात यावे. संस्थेने प्राप्त अनुदानाच्या खर्चाचे स्वतंत्र हिशोब ठेवावेत व सनदी लेखापालाच्या प्रमाणपत्रासह आयुक्त पशुसंवर्धन, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना सादर करावेत. महाराष्ट्र पशुधन विकास मंडळाद्वारे दुग्ध व्यवसाय विभाग, स्वयंसेवी संस्था, सहकारी दूध संघ, पशुपैदासकारांच्या संघटना आणि महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ, नागपूर यांच्याशी समन्वय ठेवून त्यांचा सक्रिय सहभाग मिळवणे. तर असे हे या आपल्या योजनेचे उद्देश आहेत. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजनेचे नेमके उद्देश समजतील आणि ते सुद्धा या योजनेचा लाभ घेतील. मित्र, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.